बाबा रपटे. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता C P R nursing colony बा पाडळी रोड, बोंद्रेनगर या एरियामध्ये आले. या ठिकाणी त्यांच्या इथं नळ्यामध्ये साप आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया आपण कोणता साप आहे व त्याला कसं रेस्क्यू करताय. काय
त्या बाजूला पुष्ट आहेत, ते पुष्ट आडवा असल्यामुळे काय झालंय, इकडून दिसत नाही. ते टॉर्च घ्या. इकडून नाही, ते पुष्टा जो असा खाली पडलाय ना, त्याच्यामुळे काय झालं, पुष्टाच्या बरोबर पलीकडल्या साईडला
बिग साईज रसस वायपर कोण
तेच.
घोणस आहे ना?
तर या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे. तर इथं अडचण आहे रेस्क्यू करण्यासाठी, कारण नळ्यामध्ये साप आहे आणि लेंथ जास्त आहे, त्यामुळे बहुतेक इकडून तिकडे पळायला लागणार आहे. तर बघूया आपल्याला त्या सापाला कसं रेस्क्यू करता येईल.
शेपटी दिसते का?
तर या ठिकाणी सपोर्टला कुठं साईडला जागा नाही आहे, त्यामुळे आपण ही मोकळी गट्टर आहे त्याच्यातच इथं लावलंय, ट्रॅप सेट केलाय जेणेकरून साप जाईल ट्रॅपमध्ये व्यवस्थित.
लांबो लांबो.
चालू करा. तर सापानं आवाज करायला चालू केलाय. तर या सापाला धोका वाटल्यानंतर हा साप कुकरची शिट्टी जशी वाजते तशाप्रमाणे आवाज करतोय. आता पण तुम्ही ऐकू शकताय, त्याला तिकडनं डिवचल्यामुळं साप आवाज करताय. पडू का इकडे?
ओ दादा, तुम्ही तिकडून त्यांना तिकडून उठा म्हणा, तुम्ही इकडे या.
पूर्ण बाहेर येऊन दे.
तर कसं करायचं
उठ, येऊन दे इकडं आला ते.
हो, इकडं आला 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 बाहेर
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, आला तर.
आला आला थोडं आहे.
बाबा रपटे रे.
दिसला.
होय, तर ती पाईप कुठं जात्या?
त्या पाईप जात नाही तिकडं.
बंद करणार आहे.
आणि एक मोठा पाईप पाहिजे वाटतं. बाहेर काय एवढा
तर आता थंडीच्या दिवसांमध्ये या सापांचा मेटिंग सीझन असतोय, त्यामुळे हा साप भरपूर प्रमाणात बाहेर पडतोय. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी काळजी घेऊन जावा या दिवसांमध्ये. तसंच कोणाच्या घरी साप आल्यास त्याला मारू नका. जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क.
हे बघ, जाशील गवतात खेळायला लहान मुलांना.
जाणार काय गवता खेळायला रे?
बाबा गवतात खेळायला आज ओम बघितलंस काय? आज जाशील?
तर खूप मेहनतीने
भीम येत नाही.
अशा प्रकारे.
या सापाला आपण सेफली पॅक केलंय.
होय, छोटा भीम इथं येत नाही बा.
तर चला त्याला पुन्हा याच्या आदिवासी म्हणून मुक्त करूया.